मनपूर्वक स्वागत आहे. निर्णायक फेरीला प्रारंभ होतोय. सिकंदर शेख विरुद्ध शुभम शिदनाळे. गुणफलक लाल एक, निळा सिकंदरचे एक गुण, शुभम शिदनाळे शून्य गुण. पाहूया मुकाबला. पटकाडण्याचा प्रयत्न, सहजपणे हल्ला सिकंदरनं परतवलाय. काकेत हात घातलाय शुभम शिदनाळे पैलवानांनी. वाह,
हॅलो, महेशजी साने, आपलं मनपूर्वक स्वागत, व्यासपीठावरती बसून घ्या.
आता रेडला सिकंदरला पेशविटी दिली. तीस सेकंदात गुण घ्यायचा आहे, अन्यथा शुभम शिदनाळे पैलवानाच्या खात्यात तो गुण जमा होईल. पहा, इतकं उत्कृष्ट पंचाचं काम. एकेरी पाठ, वा, तिथंच बघडला आणि दोन गुणाची कमाई केली. हे नियमाचं जोरदार टाळ्यांचा कडकडाट करा फक्त. मन जिंकली या पैलवानांना, म्हणून लाडके पैलवान. अखंड महाराष्ट्राचे सर्व लोक भरभरून पैलवानांच्या वरती प्रेम करू लागले. आणि परत एकेरी पाठ सिकंदरचा, जबरदस्त काटे की टक्कर, तुफानी कुस्ती. वा, आणि बळाचा आणि बुद्धी चातुर्याचा हा थरार. हिंदू गर्जना धीरजजी घाटे आणि पुनीत दादा बालन. कुस्ती काय चालली? लाल एक, निळा तीन. टाळ्या वाजवा की राव, टाळ्या. हो, शांतता.
हॅलो,
ओके, शांतता.
खाली बसायचं आहे, खाली खाली बसायचं आहे.
ओ याशी कुस्ती, अजूनही गुण नाही कुणाला. वा वा, ओ बाबा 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 बाबा, शांतता, गडबड करू नका. आत कोणी यायचं नाही कुस्ती संपल्यावरती. लाल एक निळा पाच. शांतता
ए दादा खाली बस ना बाळा, दादा खाली बस बाळा, खाली बस. नको, बरोबर आहे. संपला का? संपला संपला. अठरा सेकंद. ठीक आहे भाऊ, सॉरी. नाही नाही सॉरी नाही बोलत मी. हो हो ठीक आहे दादा, काय विषय नाही. दाद्या कुस्ती झाली तरी मी इथं उठत नाही. धन्यवाद सांगितल्याबद्दल. हो हो.
शांतता. ऐका ऐका, दोन्ही पैलवान अतिशय चांगले आहेत, लढलेत, हा खेळ आहे. दोन्ही पैलवानांचा टाळ्या वाजून कौतुक करा. दोन्ही दोन्ही पैलवान आपले आहेत. आणि अटीतटीच्या लढते शुभम शिदनाळे कोल्हापूर फायनलला प्रवेश.
आला पैलवान आला ग पैलवान आला.
हो, म्हणजे थांबा, ऐका, शांतता राखा. दोन्ही पैलवान अतिशय हा खेळ आहे, हार जीत होत असते आणि दोन्ही पैलवान आपले आहेत, त्यामुळं दोन्ही पैलवानांचं कौतुक आहे. शुभम शिदनाळे फायनलला प्रवेश. दुसरी सेमी फायनल प्रमोद सुळ सोलापूर, तानाजी झुंझुरके पुणे चार.
त्याला काढला सिकंदर.
अमर आबा पाटील कुंजीर पाटील कुंजीरवाडी, अमर आबा कुंजीर पाटील आपलं स्वागत आहे. बोला विजूभाऊ, मान्यवर पाठवा. गोविंद तात्या आंग्रे पांडुरंग मराठे आपणही पुढच्या कुस्तीला यायचंय. मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष, ज्यांना निवड चाचणीलाच प्रत्येक गटाला टू व्हीलर मुळशी तालुक्यात दिली असे अध्यक्ष गोविंद तात्या.